झाली का नाही लागा आंघोळ? आंघोळ झाली का नाही?
आज पप्पा लय खुश आहे तर.
हा.
खुश आहे तुम्ही आज लय. आंघोळ झाली, नटपटा झाला.
कशामुळं? अगं बाय बाय बाय, लय मोठे टक्कूच घातलंय ग.
हो. मग काय, ते ताईंनी दिलं या, छोटा आहे की.
होय. मग छोटं घालायचं चालूला.
आता घातलंय मोठ, छान छान दिसतंय म्हणून.
मोठी झाली आहे, मोठं घालायचं आहे का नाही ग?
मोठं घालायचं परत. तोंडात घालतंय बोट.
तर
हो हो, करते तो का.
हो करतीय.
हो.
तोंडात बोट नाही घालायची.
तोंडात नाही बोट घालायची.
स्वरा. बघा स्वरा आमची.
स्वराचं पाड. स्वराची केस लय वाढली ते.
केस तिची वाढवायची, ती कट मारायचा.
हा.
कुठला कट म्हणते त्याला?
जा. नको शर्ट घरीच आहे आता, शर्ट घाल नाही, चूल आपली घातली ती नवीन कपडे.
तर काय नाही. शिव म्हणायचं का? नाव ठेवलंय ना आता?
नाही, स्वामिनी. अयो स्वामिनी, अगो बया.
बघा स्वामिनी. काय म्हणते स्वामिनी?
छान छान. काय नाही म्हणा पप्पा, काय नाही. अगं तिला कशाला दाखवते? अभ्यास तू करणार आहे का ती करणार आहे? आतापासून तिला दाखव, म्हणजे तुझं परत मोठी झाल्या ठेवायची बी नाही वस्तू.
आणि टिकली कम लावली नाही?
टिकली पडली, लावायची की आता म्हणलं चिवच उरकावं.
हा, ती आंघोळ करताना पडली असेल.
हम्म. आंघोळ केलेला किती वेळ झाला आता बघितले, आरशात वेळ नाही भेटला अजून.
असं आहे का? हो, आज बघा निवांत आहे.
पाऊस आहे त्याच्यामुळं काय निवांतच तर काय.
हा, तर काही नाही, काल बघा मी मंगळवार काल होता, पण पावसामुळे काय व्हिडिओ नाही काढलं ना, आम्हाला वेळ बी मिळणार नाही.
काल दिवसभर चिकचिक चालू होती.
तर कालच आम्ही नाव ठेवलं आपल्या साध्या पद्धती एकदम, आहे का नाही ग, टकाटक मध्ये.
हा, काय नाव ठेवलं बाळा सांग माझ्या कानात. काय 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 काय?
हा,
अयो स्वामिनी होय. अयो स्वामिनी म्हणतीये.
तर स्वामींनी ठेवलं नाव बघा मस्तपैकी, आणि आईने नाव ठेवलं महत्वाचं आहे का नाही?
स्वामिनी. हो.
आईने नाव ठेवलं. आई कुठं गायब झाली? आई शिवत बघतोय.
ए नको, सर सर अगं सर क्या कर, तुला नाही आवडत. तू परत 6 महिन्याची झाली तुला द्यायची मी चिवला. चिवून स्वामिनी दोघीं काय सर तुकडं हो. सर सर खाली बस.
तर जेवण झालं?
सर कसं जेवण झालं.
काय बनवलं जेवायचं?
आज होय तुम्हाला केलता की बटाटा.
हा, मला बटाटा.
हा, तुझ्या बाहेर खेळायला जाऊ का खेळला.
आणि तुम्हाला? तुम्हाला?
हा, मला ते तर नॉनव्हेज जा तिकडे.
बघा असं मस्तपैकी आपण काय केले आज, तुम्हाला सांगितलं स्वामींनी नाव ठेवलेलं आहे. बाळ मस्तपैकी आहे. बाळाला आंघोळ ही
घालून नवीन बिन कपडे घालून पावडर लावली आणि आता खेळते आणि झोपल नाही तर आणखी हो का. आंघोळ घातली या.
आंघोळ कशी घातली?
कशी घातली ती मग?
चोळून मुळून.
मग काय, आधी मालिश करायची असते, तेल लावून टाळू भरायची असती. जेवढं पोरांना तेला पाण्याचं बाळ असतं खरं, मालिश चांगली लागते करायला. असं असं ओढायचं पाय पाय स्नायू त्याचं मजबूत होत.
स्वरा तोंडा पुढे जायचं नाही, इन्स्पेक्शन होतं आपलं त्याला.
तर
तर असू द्या, बाकी काय नाही बघा.
ती घालताय तोंडात बोट.
आता चिऊ आमची 2.5 वर्षाची झाली.
8 वर्षाची, अडीच
हो, 2.5 महिन्याची, सॉरी सॉरी सॉरी.
अडीच महिन्याची झाली या.
हा,
सरा गपकी स्वराला बी सुट्टी आहे शाळेला स्वरा काय हलू ना तुझ्यापासून.
तर आई आली. आई आली. आई तुम्हाला दाखवतो काय. आई उगावली. आई कुठे गेली ती काय माहिती. म्हणचाल काय म्हणतोय. काय चाललंय कोणा दोघी इथे तिथं. लय चिकचिक झाली आमच्याकडे. काय झालंय? पाऊस झाला या, लय चिक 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 झाली. ए आई,
अगं घेऊन केस काय करायचं तिचं ग?
मग काय म्हणताय?
काय नाही, आता चिवला झोपवायचं.
हा.
आज बाई पाऊस उघडलाय.
डोळ्यात गेलं काय?
मग काय हे झालंय, पाऊस उघडल्या का झालं या, कपडे धुवायची.
हा, तिला दूध पाजलं काय?
मग काय, आता झोपल की.
हा.
आज नाही झोपायची पप्पा झोपले.
स्वामिनी, ए स्वामिनी, हो बघती काय ऐकती बघ की.
मोबाईल नाही करू नको.
स्वामिनी,
अयो खरंच की बघितलं. हो का म्हणा की आजीला.
हा स्वामिनी,
हं, काय म्हणा काय चिवण औ
स्वामिनी. हा आले मॅडम.
औ.
हो का? आता काल हिने नाव ठेवलं. काल मंगळवार होता, म्हणली मंगळवार मी नाव उठवणार आहे म्हणली. आणि आत्ताशी आली बघा. त्यांचं केलं कीर्तन संपलं ना आली बघा. चला तर आईने बघ काल आमच्या.
चिव बाळाचं नाव ठेवलं. आम्ही आधी चिवच म्हणायचो कारण तिला नाव ठेवलं नव्हतं.
हा, तिला म्हणायचं नव्हतं चिव.
म्हणायचं काय मग चिवच म्हणायचं.
काय नाव ठेवलं आई?
स्वामिनी.
चांगलं आहे का नाव? चांगलं आहे का? आता नाव तो ठेवलंय म्हणल्यावर ते आम्हाला काय माहित कसं आहे.
स्वामी स्वामी छान आहे.
स्वामीनी ठेवलंय की.
आंघोळी घातली आईनी मस्तपैकी.
आज मॅचिंग मॅचिंग केली आजीनं दोघीनं. काय भानगड आहे?
हम्म.
<laughs>
सगळं मॅचिंगच घातलंय लागा. ही मॅचिंगच, ही मॅचिंगच.
हो.
आजीची साडी मॅचिंगची आहे या. कपडे आणले ती आत्यानं आणखी नाव ठेवायला.
हो, कुठल्या आत्याने आणली ती?
तिच्याच आत्यानं आणली ती आणि तिला एकच आत्या आहे आपली.
ही वय, ही वय.
हो, ही आणली ती कपडे.
ती ना ती वय.
हो, आणि त्या ताईने दिली टोपी, ती बी तिच्या आत्याच
चांगली आहे ती.
ती लय मोठी आहे.
आहे. हा, मोठे पण आता घातले.
त्या आता चढत्या वयात म्हणजे गारठ्यात
हा, 6 महिन्याची झाली का नाही मग घालायला गाव चांगली आहे, उबदार उभी ती.
6 महिन्याची म्हणजे दिपाळीच्या पुढे बघ उपयोगी येईल ती.
हो, गारठ्यात.
गार असतं.
हा, कपडे आणली
गारठ्याच.
हा, मग आई जेवण केलं का नाही?
कपडे.
काय बनवलंय जेवाय काय नाही?
चिऊ, कपडे कोणी आणले तुला?
बटाटा भाकरी लोणचं.
बघा बाया बाया बाया, लागा लागा लागा, खरंच लागा, अवघड आहे लागा.
खाऊन बसलो तेव्हा आवाज लय आणतोय. अवघड आहे, अवघड आहे पप्पाचा, अवघड आहे, अवघड आहे, अवघड आहे, अवघड आहे.
जेवलो की.
ए मोबाईल.
अयो, आजीकडे बघतोय रागानं. आजीने घेतलं नाही ना तुला? घेतलं नाही ना आजीनं तुला?
नाही नाही, झोप कुठे गेली झोप? झोप कुठे गेली?
आजीनं सारखं झोपू का म्हणा, बोलू का नको तुमच्या बरोबर?
गादी बिदी केली चांगली आता झोपायला. मायाली केला आयुष्यमध्ये. हा.
नको एक गादी आम्हाला झोपाय खाली झोपू गादीला टोचते की खाली अशी टोचते मला खाली मला.
इथं नाही त्या माश्या.
नाही, माशा ताप देते म्हणजे आता पावसामुळे माशा ताप देते इथं नाही ते माशा काय कमी माशा आहेत इकडं, पण तिथले काय होतं तिथं स्वयंपाक खोली सगळं तिथं आहे का नाही काही अडचण अडचण अडचण.
माशी येते ना. पप्पा काय म्हणत होते बघ. पप्पा काय म्हणतात बाळाला खाऊ खाऊ.
मग हे घरात व्हायचं काम चाललं केलं, कलर असा मस्तपैकी दिला आहे का नाही तुम्हाला दाखवतो.
बसले ग कशाला.
तिला खोबरं यायचं गेलती म्हणजे खोबरं म्हणलं ती ती म्हणते नारळ सांडलं नाही तिकडे म्हणलं.
काय तर नसले आपले आपण आणू की आता झाले की पनीर संपलंय की.
म्हणजे मोकळच नाही नाही काल भाजी नाही लागत होती.
भाजीला तुम्ही काल गेला नाही भवानीला पाहिजे एवढा आला असता की बाळा.
महापूर आला होय, सातारा जिल्ह्यात लय महापूर आला.
हो, शाळा बंद ठेवल्यात ना.
पाऊस उघडला आणि शाळा बनवल्या कसं काय मला विशेष आहे बरं का.
स्वामीनी नटला काय?
अहो काय काय ठिकाणी पूर आला
काल परवा नाही
अ,
ते
आपण ते,
नटला
कालच्या पावसानं.
पण काल परवा शाळा बंद ठेवाय पाहिजे ती.
ए स्वामिनी.
पण आता बंद ठेवलं ते पोरांना यायला येणार नाही, जायला येणार नाही म्हणून बंद ठेवलं.
हे ही चुकीचं आहे. आता चिकुल झालं की आपल्या दारात बी आता हडाकलं आहे का नाही काय हडाकलं बी म्हणजे पाऊस आमच्याकडे चांगला झाला बरं का.
हानती का म्हणून मला होय का? का पुरीला किती उडती होय का?
चुप म्हणा चुप.
आजीच बाळ आहे ती.
हा, चुप म्हण का चुप चुप
आज आज घे तू बाळ घेऊन जा बाळ तू
चुप.
दे इकडे.
स्वामीनी घेऊन जा.
तू डोकं कसं केलंय बघ की.
आहे मार्क तिला हाक मार्क नावाने आई बघ बघ ती का.
स्वामिनी, ए स्वामिनी काय?
बाय बाय म्हणा, बाय बाय. ये ये म्हणते ये म्हण ये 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 ये. हो हो म्हणती तो का काय म्हणती का? हो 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 तो का म्हणती.
झोपीला आली काय?
हा, आता झोपणार.
झोपीला आली.
स्वामीनी कशाला बघती या? स्वामीनी कशाला बघायचं पप्पा रागाला तू?
अयो रडा लागली तिला आता खेळवा पाजा तिला.
हो.
चला आता मी बाहेर व्हायचं बघ दाखवा तुम्हाला.
जू बाळा जू रे जू, जू बाळा जू रे जू,
झोपवा आय चल.
चकाचक केला स्वरा चकाचक बसली आता जाऊन, हं?
जू
आईची तोंडात मिसरी
खिडकी उघडा.
बाळा जू रे जू, हे चू बाळा जू.
काय म्हणती?
झोपली की आता खाट्यावर दोघी जणी बीडवर.
अयो पाऊस येतोय, कपडे सगळे भिजले नाही माझे झोपले.
माहेरी की झोपले की आता.
झालं.
जरा काय चुला घेणार की आणूस तो चालू.
चला लाईक करा बरं काय, आणि कसं नाव वाटलं सांगा. नामकरण तर झालंय आता. बऱ्याच ताई साहेबांनी महत्वाचं म्हणजे बऱ्याच ताई साहेबांनी कमेंट केली त्या, आणि जास्त करून स्वामिनीचीच कमेंट जास्त आलती.
आणि गपकी. चला स्वामिनीच ठेवायचं होतं नाव आधीच.
मग आम्ही त्यातलं
दीदीला मी सांगितलं स्वामिनीच.
नाही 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 पण नाही ती मला आवड म्हणजे काय वाटलं नवीन नाव वाटलं नाही मला ती, पण प्रत्येक ताईचे कमेंट आल्या, कमेंटला स्वामी नाव होतं काय काय त्याचं आयला म्हणलं व्हायचं नवीन नाव आहे आणि बरं वाटतंय म्हणायला.
नवीनच आहे
स्वामिनी, स्वामी. आणि ताई म्हणल्या, एक ताई म्हणल्या स्वामींचा हे आहे, स्वामींचा उल्लेख होतो, स्वामी समर्थ महाराजांचा उल्लेख होतो, म्हणून आम्ही काय केलं, स्वामिनी, सगळ्यात सोपं तोंडवळणी नाव.
नाव सर्वांना म्हणाय पण येतंय.
हा.
स्वामिनी.
नी.
हो का?
हो का?
चिऊ, इकडं बघ चिऊ.
<laughs> बस बस, लय नको ते चेहरा दाखवाय आता, लय चेहरा दाखवाय नसतो बाळांचा लहान आहे का नाही? 2.5 वर्षे झाली, सॉरी, 2.5 महिन्याची झाली, 2.5 वर्ष येते तोंडात. मग काय म्हणते?
काय नाही, तिला आता झोपवायचं.
चालते, झोपेला आली हा. चला, असू द्या, बाय सगळ्यांना.